नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. असा पक्षी ज्याचं दर्शन होणं हे दुर्मिळ आहे, पण तो दिसणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि एवढा शुभ की त्याच्या नुसत्या दर्शनानं आपलं आयुष्यही बदलू शकतं. पण हा पक्षी नेमका कोणता आहे, तो कसा दिसेल, कुठे दिसेल आणि त्याच्या दिसण्यानं खरंच भाग्योदय होऊ शकतो का? चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्र आणि धर्म पुराणांनुसार पक्ष्यांचं दर्शन हे शुभ किंवा अशुभ संकेत देणारे मानले जातात. पण भारद्वाज पक्षी जो एक प्रकारचा घुबड मानला जातो, याचं दर्शन विशेषतः शुभ मानलं जातं. भारद्वाज पक्षी हा भारतातील अत्यंत दुर्मिळ आणि लुप्तप्राय पक्षी आहे. हा लहान आकाराचा घुबडासारखा पक्षी असून त्याची राखाडी तपकिरी पिसे, गोल डोकं आणि मोठे डोळे यामुळे तो ओळखला जातो. हा पक्षी प्रामुख्याने मध्य भारतातील जंगलांमध्ये आढळतो आणि त्याचं दर्शन हे दुर्मिळ मानलं जातं, ज्यामुळे त्याला पौराणिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विशेष स्थान आहे. या पक्षाचं दर्शन चुकूनही तुम्हाला झालं तर यामुळे कोणते लाभ होऊ शकतात? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आध्यात्मिक प्रगती होते. ती कशी? तर घुबड हे लक्ष्मीचं वाहन मानलं जातं आणि भारद्वाज पक्षी हा घुबडाचाच एक प्रकार असल्यानं या पक्ष्याचं दर्शन होताच घरात सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती येते असं मानलं जातं. एवढंच काय तर संकट निवारणसुद्धा होतात. होय, या पक्षाच्या दर्शनानं अडथळे दूर होतात आणि जीवनातील कठीण परिस्थितींवर मात करण्याचे संकेत मिळतात असंही सांगितलं जातं. भारद्वाज या पक्षाचं नाव ऐकलं तर ते एक वैदिक ऋषी भारद्वाज यांच्याशी संबंधित आहे, जे ज्ञान आणि बुद्धिमत्तेचं प्रतीक मानलं जातात. या पक्षाचं दर्शन जरी झालं तर हे बुद्धिवृद्धी आणि यशाचं लक्षण मानलं जातं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार घुबडासारख्या पक्ष्यांचा आवाज आणि दर्शन हे व्यवसायात लाभ, आर्थिक सुबत्ता आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारे मानले जाते. विशेषतः रात्रीच्या पहिल्या, दुसऱ्या आणि चौथ्या प्रहरी यांचं दर्शन होणं भाग्योदयाचं कारण ठरू शकतो. भारद्वाज पक्षी हा अत्यंत दुर्मिळ आहे, पण तो कधी, कुठे आणि कसा पाहायला मिळतो? तर असं म्हणतात की त्याचं अस्तित्व एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये पुन्हा शोधलं गेलं, कारण तो जवळपास शंभर वर्षे लुप्त झाला असल्याचं मानलं गेलं होतं.
हा सहसा महाराष्ट्रात, मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगा, गुजरात आणि छत्तीस छत्तीसगडच्या काही जंगलांमध्ये याचं दर्शन क्वचितच होतं असं म्हणतात. हा पक्षी दाट जंगलात विशेषतः बांबू आणि सागाच्या झाडांवर राहतो. तो निशाचर असल्याने रात्री किंवा पहाटे याचं दर्शन होण्याची शक्यता जास्त असते. हा पक्षी वर्षभर आढळतो, परंतु हिवाळ्यात म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारी या काळात जंगलातील पाणवठ्याजवळ किंवा उघड्या जागेत दिसण्याची शक्यता जास्त असते. पहाटे किंवा सकाळी जेव्हा तो शिकार करतो तेव्हा त्याचा चिरूर चिरूर असा कर्कश आवाज ऐकू येतो, ज्यावरून त्याची उपस्थिती जाणवते. भारद्वाज पक्षाशी संबंधित काही पौराणिक कथा आहेत. आपल्याला कृष्ण आणि त्याचा बालमित्र सुदामा यांची गोष्ट माहिती आहे. तर या सुदाम्याला द्वारकेच्या वाटेवर असताना भारद्वाज आडवा गेला होता असा महाभारतात उल्लेख आहे. कृष्ण भेटीनंतर सुदाम्याचं आयुष्य बदललं हे सांगायलाच नको. सुदाम्याच्या त्या मळक्या पिशवीतले मूठभर पोहे कृष्ण खातो काय आणि सुदाम्याचं घर संपत्तीनं भरून जातं काय? तर सांगण्याचा मुद्दा असा की अगदी पार्थ या काळापासून भारद्वाज दिसणं हे शुभ मानलं गेलंय. शिवाय ज्योतिषशास्त्रात घुबडासारख्या पक्ष्याचं दर्शन हे शनी आणि राहू ग्रहाशी संबंधित मानलं जातं. भारद्वाज पक्षी प पाहिल्यानं शनी दोष कमी होऊ शकतो आणि यामुळे आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांती मिळते असं म्हणतात. याशिवाय हा पक्षी पाहिल्यानं बुध ग्रहाशी संबंधित बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्यात वृद्धी होते असंही मानलं जातं. तर मंडळी, भारद्वाज पक्षी हा एक दुर्मिळ पक्षी नाही तर तो भारतीय संस्कृतीत ज्ञान, समृद्धी आणि शुभ संकेत यांचं प्रा प्रतीक मानलं गेलं आहे. त्याचं दर्शन घेण्यासाठी जंगलातील शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी जावं लागतं आणि यासाठी मात्र संयम आणि निसर्गाशी एकरूप होणं आवश्यक आहे. यामुळे जीवनातील सकारात्मक बदल घडतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. धन्यवाद.